कालवा म्हणजे काय? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर कालवा म्हणजे काय याबाबत महाराष्ट्र पाटबंधारे अधिनियम एकोणीसशे शहात्तर चे कलम एक पोट कलम तीन मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्या कलमाप्रमाणे कालवा यामध्ये पुढील गोष्टीचा समावेश होईल. पाण्याचा पुरवठा किंवा साठा करण्यासाठी समुचित प्राधिकरण बांधलेल्या, सुस्थितीत ठेवलेल्या किंवा त्याचे नियंत्रण असलेल्या सर्व कालवे, जलमार्ग, जलवाहिन्या, नलिकुपा, घरगुती पाणी पुरवठ्याचे बांधकामे आणि जलाशय असे कालवे, प्रणाल, जलवाहिन्या, नलकुपा, घरगुती पाणी पुरवठ्याची बांधकामे असलेले सर्व बांधकामे, बंधारे, संरचना आणि पुरवठा, निरसर प्रणाल, एक्सोप चॅनल आणि असे कालवे, प्रणाल, जलवाहिन्या, नलिकूप, घरगुती पाणी पुरवठ्याची बांधकामे आणि जलाशय बांधणे किंवा सुव्यवस्थित ठेवणे, सुकर होण्याच्या प्रयोजनासाठी बांधलेले सर्व रस्ते. या अधिनियमात यापुढे अनुक्रमे व्याख्या किंवा स्पष्टीकरण केलेले शेतजमीन, सर्व पाट, जलप्रवाह, जलनिस्सारण बांधकाम आणि पूर्व बंधारे. नदी या तिच्या उपनद्यांचा समावेश होतो. ओढा, सरोवर, पाण्याचा निसर्ग साठा किंवा जलनिस्सारणाचा निसर्ग मार्ग यांच्या ज्या कोणत्याही भागास राज्य शासन कलम अकराच्या तरतुदी लागू करील अशा किंवा ज्या पाण्यात कोणत्याही विद्यमान कालव्याच्या प्रयोजनासाठी या अधिनियमाच्या प्रारंभापूर्वी उपयोगात आणले असेल किंवा वापरले असेल असा भाग. यात यापूर्वी व्याख्या केल्याप्रमाणे कोणत्याही कालव्याच्या काठावर असेल अशी सुमती प्राधिकरणाच्या मालकीची किंवा त्याने धारण केलेली किंवा त्यांच्याकडे सोपवण्यात आलेली व अशा कालव्याच्या प्रयोजनासाठी सुमित प्राधिकरणाच्या आदेशान्वये जी कामे लावण्यात आली असेल अशी सर्व जमीन. च समुचित प्राधिकरणामध्ये बांधलेली, सुस्थितीत ठेवलेली किंवा नियंत्रण केलेली सर्व उपसा सिंचनाची कामे.